निपाणीत भव्य कृषी उत्सव 4 ते 8 एप्रिल दरम्यान आयोजन, 250 स्टॉल्स आणि विविध कार्यक्रम. निपाणीमध्ये 4 ते 8 एप्रिल दरम्यान भव्य कृषी उत्सवाचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती जोल्ले ग्रुपचे उपाध्यक्ष बसवप्रसाद जोल्ले यांनी दिली. श्री बिरेश्वर कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना यांच्या संयुक्त विद्यमाने हा कृषी उत्सव श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना येथे होणार आहे.
या कृषी उत्सवाचा उद्देश शेतकऱ्यांना प्रगत शेती, नवीन तंत्रज्ञान आणि शेतीविषयक सुधारणांची माहिती देणं हा आहे, असे बसवप्रसाद जोल्ले यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, 10 एकर परिसरात होणाऱ्या या कृषी मेळाव्यात 250हून अधिक स्टॉल्स असतील. यामध्ये शेतीविषयक बी बियाणे, रासायनिक खते, नर्सरी तसेच पशुपालन, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन यासारख्या विषयांवर मार्गदर्शन उपलब्ध असेल. कृषी प्रदर्शनासोबतच महिलांसाठी विविध स्पर्धा व मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सायंकाळच्या सत्रात गीत गायन, विनोदी कार्यक्रम, मिस्टर अँड मिसेस निपाणी स्पर्धा, नृत्य स्पर्धा आणि मूडबिद्री येथील प्रसिद्ध विरासत सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश असेल. यावेळी श्री हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन MP Patil, उपाध्यक्ष पवन पाटील आणि संचालक मंडळ उपस्थित होते. विजय राऊत यांनी कार्यक्रमाचे स्वागत केलं. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.